केळीमध्ये कसं आहे, ज्यावेळेस केळी व्यव व्यवस्थापन आपण करतो किंवा केळीची काळजी घ्यायची त्यावेळेस लागवडीपासून ते पूर्ण मार्केटपर्यंत सगळ्यात पहिला मुद्दा कसा आहे, जमीन बनवण्यापासून पहिला मुद्दा आहे. जमिनीला कसं आहे की ज्यावेळेस आपण जमीन बनवतो त्यावेळेस खोलवर त्या जमिनीची पलटी झाली पाहिजे. जमिनीमध्ये चांगलं शेणखत आपण कमीत कमी एकरी चार पाच ट्रॉली शेणखत एका एकरामध्ये आपल्याला टाकलं पाहिजे. का तर त्याच्यामुळं ऑर्गॅनिक कार्बन आपलं वाढतं जमिनीचं. आणि शेणखत टाकताना कसं आहे, पहिला मुद्दा असा आहे की ज्यावेळेस आपण शेणखत टाकतो तर शेणखत नवीनवाला टाकायचं नाही, त्याच्यामध्ये ते शेणखत कमीत कमी कंपोस्ट झालेलं असावं किंवा त्याला बॅक्टेरिया टाकून एक दोन महिने त्याला कंपोस्टिंगमध्ये टाकावं. मग ते ज्यावेळेस शेणखत पूर्ण कंपोस्ट होईल, ज्यावेळेस लाल कलर किंवा पावडर होईल, त्यावेळेस आपल्याला ते शेतीला केळी ज्यावेळेस करायची त्यावेळेस ते आपल्या शेतीमध्ये टाकायचं आहे. दुसरा मुद्दा आहे की शेणखत बेडवर टाकायचा का जमिनीमध्ये पसरायचा. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की ज्यावेळेस आपण जमिनीची पलटी चांगली करतो आणि जमीन चांगली खोलवर पलटी केल्यानंतर रोटावेटर मारायच्या आधी पूर्ण जमिनीमध्ये शेणखत पसरून घ्यायचं, म्हणजे पूर्ण सगळीकडे. का तर केळीचं पीक असं आहे की कमीत कमी तीन वर्ष आपण चालवतो, कारण तीन पिकं कमीत कमी घेतो, ज्यात आता चार पाच पिकं बी आपल्याला घेता येतात. परंतु जर शेणखत जर पूर्ण जमिनीमध्ये पसरलेलं असेल तर महत्त्वाचा मुद्दा काय आहे की केळीच्या मुळा जे आहेत जेवढे कॅनोपी होईल ते दूर पसरलेले असतात आणि ज्या ज्या स्टेजमध्ये त्याला ते अन्नद्रव्य खायला भेटतं. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला शेणखत हे पहिला पहिला मुद्दा पूर्ण जमिनीमध्ये पसरून घ्यायचा आहे. आणि जमिनीची ज्यावेळेस पलटी झाली, शेणखत झालं तर चांगल्या प्रकारे आडवी तिडवी दोन वेळा रोटावेटर मारून मग नंतर सहा फुटावर आपल्याला केळीचे बेड करायचे. आता बेड झाल्यानंतर दुसरा पॉईंट जो आहे तो ड्रिपचा आहे. ड्रीप इरिगेशनमध्ये लक्ष काय द्यायचं आहे शेतकऱ्यांना की जेणेकरून केळीला डबल ड्रीप पाहिजे. का तर दोन्हीकडच्या मुळाच्या कक्षामध्ये अन्नद्रव्य आणि पाणी हे भेटलं पाहिजे. तोपर्यंत केळी जोपर्यंत डबल ड्रीप होणार नाही तोपर्यंत केळीचं पीक हे चांगलं येणार नाही. का तर ज्यावेळेस थंडी असते किंवा उन्हाळा असतो किंवा पावसाळा असतो, प्रत्येक वेळेस आपल्याला पाण्याचं डिस्चार्ज कमी जादा करावं लागतो. दुसरी गोष्ट, मुळा जे असतात एक वन साईड अगर ड्रीप ठेवली आपण तर ते एका साईडच्या मुळ्यांना अन्न भेटतं, एका साईडच्या मुळांना अन्न पाणी भेटत नाही. त्यामुळं केळीचे जे दिवस आहे ते जे आठ महिने किंवा नऊ दहा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होणार आहे ते केळी आपल्याला बारा महिने घेते. म्हणून दोन्ही कक्षामध्ये दोन ड्रीप आपल्याला टाकायचे. त्याच्यानंतर केळीमध्ये अजून लक्ष द्यायचं म्हणजे आहे की ज्यावेळेस आपण रोप निवडतो त्यावेळेस रोप एक योग्य जी नाईनची व्हरायटी असावं, चांगल्या कंपनीचे असावं, ते एक त्याचं लक्ष ठेवायचं. का तर केळीचं रोप, बेड आणि ड्रीप हे आपलं घराचं फाउंडेशन आहे, महत्त्वाचा मुद्दा. हे तीन वस्तू बराबर असेल तर केळी चांगली येणार आहे. त्याच्यानंतर समोरचं जे काय व्यवस्थापन आहे, खत व्यवस्थापन, ते तर पुढं राहील. परंतु सुरुवातीला घर बांधताना जर आपलं फाउंडेशन चांगलं असेल तर त्यावेळेस जर फाउंडेशन चांगलं झालं तर आपण एकावर एक तीन चार मजले घर बांधू शकतो, बरोबर आहे. तसंच केळीमध्ये पण आहे. जर सुरुवातीचं जर फाउंडेशन चांगलं असेल किंवा सुरुवातीला बेड चांगलं केलं, जमीन चांगली बनवली, शेणखत चांगलं टाकलं, रोपांची निवड चांगली केली, डबल ड्रीप केलं, मल्चिंग केलं, बेड चांगलं हाईटवाले केले, दीड फूट हाईट, अडीच तीन फूट रुंदी, तर हे सगळं आपलं झालं फाउंडेशन. तर शेतकऱ्यांना सांगायचं हे आहे की ज्यावेळेस केळी करत आहे तर प्रॉपर नियोजन चांगलं करायचं सुरुवातीला. जर सुरुवातीला तुमचं नियोजन चांगलं झालं तर केळी जे आहे ते चांगली येते आणि पहिल्या वर्षीच आपल्याला चांगलं उत्पन्न देऊन जाते. तर आता आपण तुम्ही महत्त्वाचा मुद्दा आता तुम्हाला मी सांगितलं ड्रीपचं सांगितलं. आता ड्रीपमध्ये डबल ड्रीप केली, मोठं बेड केले, अडीच फुटाचं ते तीन फुटाची रुं रुंदी असावी बेडमध्ये. त्याच्यानंतर बेडवरती मल्चिंग केलेलं अतिउत्तम आहे. आता बऱ्याचशा जागेला तुम्ही केळी बघितली असेल, परंतु केळीमध्ये काय शेतकरी काय करतात, एकतर कण लावतात, दुसरी गोष्ट केळीमध्ये बेड नसतात, फ्लॅटवर लावतात. काही शेतकरी कण लावतात, फ्लॅटवर लावतात किंवा दंडामध्ये लावतात. तर ते चांगली जर केळी आणायची आहे आणि नऊ ते साडेनऊ दहा महिन्यामध्ये जर आपल्याला हार्वेस्टिंग करायची बागेची, एक समान येण आणायची आहे, एक्सपोर्ट माल करायचा आहे, तर सुरू केळीमध्ये बेड असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर बेडवर मल्चिंग असणं गरजेचं आहे. मल्चिंगचं कारण काय आहे की आता बरेचसे शेतकरी काय विचार करतात की मल्चिंग जे आहे ते फक्त गवतासाठी आहे, परंतु मल्चिंग हे गवतासाठी नाही. गवत तर काम करतच करतं, पण मल्चिंगचे फायदे किती आहेत, एक तर गवताला नियंत्रण करतं, दुसरी गोष्ट तुमचं जे व्हाईट रूट चालतात केळीच्या किंवा कुठल्याही पिकाच्या असू द्या, ते व्हाईट रूट जे आहे ते ॲक्टिव्ह राहतात हमेशा. किती पाऊस असू द्या, किती बी थंड असू द्या, त्याच्यामध्ये हेअर रूट, जे पांढरी रोट म्हणतो आपण बारकी केसासारखी, ज्याला वाय हेअर रोट म्हणतात किंवा पांढरी मूळ म्हणतात, ते हमेशा ॲक्टिव्ह राहते. त्यासाठी मल्चिंग असणं गरजेचं आहे. दुसरी पाण्याची बचत करतं, रोगापासून बचाव करतं, जसं थ्रिप्स झालं, माइट्स झालं, व्हाईट फ्लाय झालं किंवा कुठला बी इन्सेक्ट असो, त्या मल्चिंगच्या ह्याच्यामुळं आपल्या पिकावर हे करत नाही. तर त्याच्यासाठी केळीला असो किंवा दुसरं कुठलंही आपलं खरबूज असो किंवा कुठलं पीक असो, मल्चिंग असणं गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यापासून किती फायदे झाले आपले, एकतर तणाचं नियंत्रण झालं, दुसरं खतांची बचत झाली, पाण्याची बचत झाली, रोगाची बचत झाली. आता मल्चिंग वापसा कंडिशन ठेवतं, पाणी कमी लागतं. उन्हाळ्यामध्ये जर समजा बिना मल्चिंगची शेती असेल तिथं केळीला चाळीस पन्नास लिटर एका झाडाला पाणी लागतं. जर मल्चिंग असेल तर तिथं तीस लिटर म्हणजे वीस लिटर पाण्याची बचत झाली. वापसा कंडिशन टिकवून ठेवतं, पांढऱ्या मुळांची वाढ चांगली करतं. तर हे तिसरी गोष्ट आपण जे सांगितली ते ड्रप ड्री डबल ड्रीप नंतर हे मल्चिंगची गरज आहे. त्यानंतर मल्चिंग ज्यावेळेस झाल्यानंतर मग व्यवस्थित लेआउट करून आपल्याला केळी लावायची आहे. आता केळीचं तुम्हाला सांगितलं की रोप चांगल्या क्वालिटी जी नाईनचं असावं, चांगली व्हरायटीचं असावं, ते ध्यानात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे विषय, तो विषय जे आहे केळी ज्यावेळेस आपण लावतो तर रोप लावल्यानंतर रोप सेट करण्यासाठी दोन प्रकार आहेत. म्हणजे रोप लावताना एकतर त्या खड्डा केल्यानंतर त्यात पाणी अर्धा लिटर एक लिटर पाणी ओतायचं आहे आणि नंतर ते पाणी ओतून थोडा चिखल करून त्यात रोप लावून मग त्याला पॅक करायचं. त्या पद्धतीने रोप लावलं तर चांगलं सेट होऊन जातं. नाही अजून एक दुसरी पद्धत आहे, रोप लावायचं आहे ओले करून, बेड चांगले ओले करून नंतर अर्धा लिटरची त्याला ड्रिंचिंग करायची. आता जेव्हा पहिल्यांदा ज्यावेळेस आपण रोप लावतो तर त्यावेळेस काय करायचं, आपल्याला चांगले रोप सेट व्हावं किंवा रोपाने लवकर ग्रोथ धरावं किंवा मुळांची चांगली वाढ व्हावं, त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण रोप लावलं हुमिक आणि मायक्रोरायझाची पहिली ड्रिंचिंग याला करायची. तर सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांनी काय ध्यान द्यायचं आहे की ज्यावेळेस रोप लावलं की तीन ड्रिंचिंग करायचे. पहिली ड्रिंचिंग हुमिक मायक्रोरायझर राहील, नंतर चार पाच दिवस गॅप द्यायचा मायक्रोरायझाला, त्याच्यानंतर एखादं टॉनिक घ्यायचं आहे किंवा बारा एकसष्ट आणि इसाबियन किंवा असे काही टाकून त्याची एक ड्रिंचिंग करायची. तिसरी ड्रिंचिंग काय करायची, केळीमध्ये लक्ष ठेवायचं की आपण शेणखत टाकत असतो किंवा अजून काय ऑर्गॅनिक कार्बन आपण येण्यासाठी टाकत असतो, तर त्याच्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव होतो किंवा फंगस जादा डेव्हलप होतं. तर तिसऱ्या ड्रिंचिंगमध्ये फंगीसाईड, एक तर फंगीसाईड घ्यायचं आहे, रोको घ्यायचा आहे, त्याच्या संग नंतर ब्लू कॉपर घ्यायचा आहे आणि आपलं एक इन्सेक्टिसाईड टाकायचं आहे लिसेंटा. त्याच्यामुळं आपलं कसं आहे हुमणीचं काही प्रादुर्भाव होत नाही आणि रोको आणि ब्लू कॉपरमुळं जे आपलं हे होत नाही, म्हणजे कुठलाही फंगस किंवा कुठलाही रोपाला अटॅक करत नाही. तर हे तीन ड्रिंचिंग जर करून केळी सुरुवात केली तर केळीची वाढ वगैरे चांगली होती, रोप सेट होऊन जातं. त्याच्यानंतर मग आता ज्यावेळेस आपलं रोप सेट होईल, तर रोप सेट झाल्यानंतर की रोप सेट झालं का तिथून मग आपल्याला प्रति चौथ्या दिवसाला फर्टिगेशन चालू करायचं आहे. आता केळी व्यवस्थापनामध्ये किंवा त्याच्यामध्ये आता हे बघू शकता की महत्त्वाचा मुद्दा कसा आहे, जर सुरुवातीपासून जर तुमचं प्रॉपर मॅनेजमेंट असेल केळीमध्ये किंवा व्यवस्थापन चांगलं असेल, लक्ष चांगलं असेल, तर ह्या प्रकारे तुमचे असे केळीचं घड पडू शकतात, केळीमधली वादी पडू शकते. याचं कारण एकच आहे की सुरुवातीपासून ह्या केळीला जे आहे प्रॉपर मॅनेजमेंट बरोबर झालेलं आहे, खताचं नियोजन बरोबर झालेलं आहे, वादीमधलं अंतर बघू शकता तुम्ही दोन्ही फण्यामध्ये. याचं कारण एक त्याचं कारण फक्त एकच आहे की आपलं सुरुवातीपासून जे नियोजन झालेलं आहे चांगलं झालं आहे. तर आता जसं रोप लावलं त्यानंतर चौथ्या दिवसाला खत टाकत राहायचं आहे. दुसरी गोष्ट, केळी लावल्यानंतर तीन बेसल डोस, आता शेतकरी काय करतात बरेचसे बघतो आपण, खताला बेसल डोस टाकायचे मागं पुढं करतात, पण केळीचा बंच जो आहे तो तीन महिन्यापर्यंतच बनतो. जर तीन महिन्याच्या अगोदर तुमचे तीन बेसल डोस झाले, पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, तर केळीचं झाड बुंदा बी मोठा होतो, केळीची हाईट चांगली होती, पानांची संख्या चांगली येते, पानं घुमत येतात आणि बंच जो आहे तो निघताना एकदम हेवी आणि हेवी क्वालिटीचा मोठा निघतो. तर त्यासाठी पहिले केळी व्यवस्थापनामध्ये जे लक्ष द्यायचं कारण लक्ष आहे ते महत्त्वाचं म्हणजे रोप लावल्यापासून प्रत्येक पहिल्या महिन्यात एक बेसल डोस, दुसऱ्या महिन्यात एक बेसल डोस आणि तिसऱ्या महिन्यात एक बेसल डोस, बस तीन महिन्यापर्यंत तीन बेसल डोस टाकले तुमच्या केळीला परत दुसरं काय टाकायची गरज नाही. फक्त दर चौथ्या दिवसाला खत सोडत राहायचं आहे ड्रिपनं, ते बी urea, phosphoric acid, M O P आणि आपलं त्याच्यासोबत मॅग्नेशियम, एवढं जर सोडलं तर केळी एक नंबर बढिया होती. आता बघू शकता जसं तुम्ही आज ह्या केळीच्या बागाला सहा महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत. सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये नाईन्टी एटी नाईन्टी पर्सेंट ह्या केळीची आपली पूर्ण कशी हे झाली, वेन झालेली आहे, नाईन्टी पर्सेंट एटी पर्सेंट. त्याचं कारण काय आहे की प्रॉपर फर्टिगेशन झाल्यामुळं. आणि ह्या एका बंचला कमीत कमी अकरा फण्या, ज्यादा ज्यादा चौदा फण्यापर्यंत फण्या निघल्या. आणि फण्यामधलं जे अंतर आहे ते एकदम एक एक फुटाच्या पुढं अंतर ठेवलेलं आहे, फण्यांनी गॅप दिलेला आपल्याला. आता याचं कारण काय आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, एकतर प्रॉपर व्यवस्थापन चांगलं झालं, डबल ड्रिप्स होते, खतांचं मॅनेजमेंट व्यवस्थित झालेलं आहे आणि स्प्रे नियोजन. आता स्प्रे नियोजनमध्ये सगळ्यात मुद्दा जो आहे तो एक्सपोर्ट अगर माल करायचा आपल्याला किंवा बाहेर देशामध्ये जर केळी पाठवायची आहे तो थ्रिप्स आपल्या केळीवर नको आहे. अगर ह्या केळीवर जर थ्रिप्स आलेला असेल आणि जर समजा हे थ्रिप्स जर ह्याच्यावर चाटलेलं असेल तर ही केळी काय होती, बाहेर देशामध्ये निर्यात होऊ नाही शकत. तर त्याच्यासाठी हे लक्ष काय ठेवायचं आहे, आता ज्यावेळेस आपल्या केळीला पाच साडेपाच महिने होतात तर त्यावेळेस ज्यावेळेस बंच वर निघतो तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे बी I. B I म्हणजे बड इंजेक्शन. प्रत्येक झाडाला बी आय करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचं बी आय होत नाही तोपर्यंत थ्रिप्सचं कंट्रोल होत नाही. आता आता शेतकऱ्यांना कसं आहे, ज्यावेळेस बंच वर निघतो त्यावेळेस वरल्या स्टेजमध्ये ह्या कमळच्या खाली, हे कमळ जिथं वर असतं ना त्यावेळेस या चार बोटं ठेवून इथं बड इंजेक्शन करायचं आहे, बी आय करायचं फ्रूट केअर. म्हणजे ज्यावेळेस शंभर एम एल ह्याच्यामध्ये आपल्याला इमिडाक्लोराईड द्रावण हे सोडून द्यायचं. का तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण इंजेक्शन करतो ज्यावेळेस वर असताना तर पूर्ण इमिडा ह्याच्यामध्ये पसरतं आणि इमिडा ह्याच्यात पसरल्यामुळं थ्रिप्स जे आहे ते आपण काय विचार करतो शेतकरी बरेचसे की बंच खाल्यानंतर थ्रिप्स अटॅक करतं, पण थ्रिप्स अटॅक केव्हा करतं, ज्यावेळेस येण झाली सरळ फुल आहे त्यावेळेसच अटॅक करतं ह्याच्यावर आणि त्यावेळेस त्यात एंटर होऊन आपल्या ह्या फळांना डॅमेज करतं. आता ह्या केळीवर तुम्ही बघू शकता ह्याचं बी आय झाल्यामुळं किंवा स्प्रे बंच स्प्रे व्यवस्थित झाल्यामुळं या केळीवर थ्रिप्स बघायला पण नाही. म्हणजे एवढी एकदम फिनिशिंग आणि ह्याची क्वालिटी इतकी जबरदस्त आहे. त्याचं कारण कसं आहे, बी आय झालं आणि फ्रूट केअर वगैरे म्हणजे बी आय झाल्यामुळं आणि बंच स्प्रे झाल्यामुळे ह्याची क्वालिटी आहे. आता विषय झाला बी आयचा. बी आयमुळं आपलं काय होणार आहे, जर आपल्याला माल एक्सपोर्ट करायचा आहे, बाहेर देशात पाठवायचा आहे, चांगल्या रकमेने आणि चांगल्या ह्यानं जर विकायचं आहे मालाला, जे दहा रुपयाचे बाजार आपल्याला तीस रुपये घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आता सर्वसाधारण शेतकरी काय करतो, केळी लावतो, पण केळी ज्यावेळेस विकायला येते त्यावेळेस व्यापारी काय करतात, दहा रुपये मागतात. त्याचं कारण काय आहे की शेतकऱ्याला अजून समजलं नाही. कारण एकच आहे की आपण एकतर क्वालिटीवर लक्ष देत नाही. आपल्याला काय करायचं आहे, क्वालिटीवर लक्ष द्यायचं आहे. क्वालिटी म्हणजे काय आहे, आता ह्याच्यामध्ये केळीला ज्यावेळेस येण होती त्यावेळेस बी आय करायचं आहे, बी आय झाल्यानंतर फ्रूट केअर करायचं आहे. आता फ्रूट केअरमध्ये काय ध्यान ठेवायचं आहे, फ्रूट केअरमध्ये ह्याला जे टच होणारे पान आहेत, जसं आता हे पान तुम्ही मोडलं, हे पान मोडायचं नाही. आता समजा एखादं पान ह्याच्यामध्ये अडकलेलं आहे तर ह्या पानाला न मोडता ह्या पानाला थोडं वाकून असं ह्या प्रकारे इथं बांधायचं आहे. का हे पान जोपर्यंत पिवळं होत नाही किंवा सुकत नाही तोपर्यंत हे झाडाला अन्न देत असतं. तर त्याच्यासाठी आपलं जे सुकलेलं पान असतं ते पान घेऊन ह्याला इथं बांधून टाकायचं आपल्याला, ते लक्षात ठेवा. फ्रूट केअरमध्ये हे जे पान टच होणार आहे ते बाजूला घ्यायचं. त्याचं कारण काय, जे पानं टच होतात ते पानं काय करतात, ह्या फण्यांना वाकडे तिकडे करतात. आता वाकडे तिकडे झाले केळे तर ते बॉक्समध्ये बसत नाही, तर ते व्यापारी काय करतो आपल्याला बाजूला काढून टाकतो. तर लक्ष काय ठेवायचं फ्रूट केअरमध्ये, याला जे टच होणारे पानं काढून टाकायचे. ज्यावेळेस ही केळी खाली तोंड करून असते, आता हे स्टेज पुढे चालली, पण जो ज्यावेळेस हे केळं खाली तोंड करून असतात त्यावेळेस फ्रूट केअरमध्ये हे फुलं काढायचे आपल्याला. आता हा शेतकरी म्हणणार की एवढा मोठा खर्च कसा करायचा, याचं कारण एकच आहे, जर हे आपण काढलं ज्यावेळेस खाली तोंड करून असतं त्यावेळेस, किंवा हे लाल कलर ह्या फुलाला ज्यावेळेस लाल फु लाल कलर येतो त्यावेळेस जर काढलं तर आपला फायदा एक होतो, वादीमध्ये अंतर वाढतं, म्हणजे केळाची लांबी जास्त होते. दुसरी गोष्ट, पावसाळ्यामध्ये जर केळी आपली आलेली असेल, पावसाळ्यामध्ये जर केळी आलेली असेल तर ह्या फुलामध्ये ज्यावेळेस अशी फुलं होतात याच्यामध्ये एक फंगस डेव्हलप होतो. तो फंगस काय आहे, सिगाटन रॉट. केळी काय होती, कवळ्यापणामध्येच केळी पिकून जाते. म्हणून हे जर फुलं काढले दोन फायदे आहेत, एक तर सिगाटन रॉट येत नाही, दुसरी गोष्ट केळीची क्वालिटी. आता हे फुल काढल्यानंतर हे केळीमध्ये किती भारी क्वालिटी दिसत आहे, तर हे लक्ष द्यायचं आहे. ज्यावेळेस खाली तोंड आहे तोपर्यंत, एक वेळेस अगर केळी वर झाली, जर आपण जर हे काढलं, एक तर नख नाही लागलं पाहिजे त्याला, ज्यावेळेस आपण फुल काढायचं आपले सगळे नख निघलेले असावे. दुसरी गोष्ट, वर फण्या होण्याच्या अगोदर ह्याला काढायचं, खाली तोंड आहे तोपर्यंत हे जे आपण फुल काढल्यानंतर जे ह्यातलं जे चिगळतं ते आपल्या ह्याच्यावर वगळ नाही आली पाहिजे. आता ह्या पद्धतीत सोडलं तोडलं तर हे काय होतं, वगळ इथंच येतो, आणि जर खाली तोंड करून असलं तर ते जे त्याचे जे चिक आहे ते खाली पडतं. त्याच्यासाठी ध्यान ते ठेवायचं आहे की फ्रूट केअर करताना हे महत्त्वाचं आहे. हे जर सिगाटोन रॉटनं कंट्रोल होतं, आपली वादी वाढते. आता आपल्याला जर एक्सपोर्ट करायचा माल, आता फ्रूट केअरमध्ये एक तर पान बाजूला सरकवायचं आहे, दुसरं लाल फुलं झाल्यानंतर म्हणजे हे कम प्रत्येक केळाला जे फुल येतं हे कंट्रोल सिगाटोन रॉट कंट्रोल करण्यासाठी आपण हे कापलं. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट फ्रूट केअरमध्ये काय ध्यानात ठेवायची आहे की आपल्याला जर माल माल जे आहे आपला बाहेर देशात पाठवायचा आहे, दहा रुपये किलोचा माल तीस रुपये विकायचा आहे, तर त्याच्यासाठी या बंचला चौदा फण्या असो या सोळा फण्या असो त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे की ज्यावेळेस बंच बाहेर निघतो तिथून वरल्याकडेपासनं नऊ फण्या, तसं तर आता सात आठवर काम करत आहेत लोक, परंतु आपण काय करू आता, ठीक आहे, या बागेची वाढ चांगली झाली, बागाचा बुंदा पस्तीस चाळीस इंच बुंदा झालेला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, तर आपण काय करू शकतो की आपल्याला जर केळीची वादी लांबती करायची आहे, माल एक्सपोर्ट करायचा आहे, बाहेर देशात पाठवायचा आहे, तर वरून नऊ फण्या मोजायच्या. जसं आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आता इथं झाल्या नऊ फण्या. आता इथं खाली तीन फण्या आपल्या काय व्हायला वेस्टेज व्हायला. पण सर्वसामान्य शेतकरी काय होतो की एवढ्या फण्या आल्या का मोडायचं, ह्या फण्या का मोडायच्या असा विषय होतो शेतकऱ्यांना. परंतु विषय असा आहे की ह्या फण्या ज्या आहेत, एकतरी बारा फण्या ठेवल्या वजन तेवढंच भेटणार आहे, नऊ फण्या ठेवल्या वजन तेवढंच भेटणार आहे, पण बारा फण्याचा रेट काय राहील दहा रुपये, बारा तेरा फण्याचा रेट काय राहील दहा रुपये लोकलवाले. आणि जर तुम्ही जर तुम्ही जर हे नऊ फण्या ठेवल्या. आता मी तुम्हाला सांगतो, आता तिथून वर नऊ फण्या आपल्या इथं झाल्या, तर इथं काय करायचं आपल्याला ध्यानात ठेवायचं, ऑटोमॅटिक केळ काय करतं, झाड इथं जसं एक केळ सोडलेलं आहे या झाडानं, तर हे फ्रूट केअरमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे की हे एक केळ इथं ठेवलेलं ठेवायचं आहे आणि त्याच्या खाली सहा इंच दंडा, म्हणजे त्या केळाच्या खाली सहा इंच येईपर्यंत हे फुल असं ठेवून द्यायचं. आता ह्याच्यावर ज्यावेळेस एक केळ इकडे ठेवलं आपण, आता हे एक केळाच्या वरच्या फणीला बी दोन केळं ठेवायचे. आता बऱ्याच जागेला तुम्ही बघितलं असेल की दोन केळं का ठेवायचं, आता प्रश्न मोठा आहे इथं. इथं एक केळ ठेवलं, आता बऱ्याच जागेला शेतकऱ्यांनी बघितलं असेल की बाबा दोन केळं एक केळ ठेवतात, परंतु दोन केळाचं आणि एक केळाचं कारण ते पण सांगतो फ्रूट केअरमध्ये. आता हे आपण कमळ मोडलं फ्रूट केअरमध्ये, इथून फण्या मोडल्या, इथं झाल्या आपल्या नऊ. आता ह्या फण्या काढताना ध्यान ठेवायचं की ह्याच्या हे फण्या अशा प्रकारे आपण काढून टाकायचे. आता हे नुकसान आता सध्या आपल्याला ज्यादा दिसत आहे, दोन फण्या म्हणजे आपलं सहा किलो माल फेकून दिला, परंतु हे नुकसान नाही. हे जे आहे ज्यावेळेस ह्या फण्या मोडल्या गेल्या, ह्या फण्यांची वादी लांबती होती, म्हणजे याची केळीची लांब जे सहा इंच केळी बनणार होतं ते केळ बनणार नऊ इंच बारा इंच, आणि वरची वादी आणि ह्या केळीची वादी एक समान येणार नऊ फण्यामुळे. आता वजन काय राहिलं, आता गणित लावलं आपण, वरनं नऊ फण्या आहेत त्या, वरच्या चार फण्या चार किलोनं भरल्या, पाच चार किलोनं धरल्या तर चार इंच सोळा किलो, आणि खालच्या पाच फण्याला आपण तीन किलोनं धरलं पंधरा किलो, तर किती झालं एकतीस किलो, तीस किलो धरा, तरीसुद्धा माल किती निघत आहे तीस किलो एका झाडाला.
सोळा पाच पंधरा किलो एक बरोबर.
जर समजा आपण वरून बारा फण्या ठेवल्या आणि ॲव्हरेजमध्ये जर समजा अडीच किलो चालू, किती किलो झालं तीस किलोच, म्हणजे नुकसान आपण आपणच करत आहे.
पंचवीस हां तीस किलो.
एकतर क्वालिटी कमी करत आहे, फण्या जादा ठेवत आहे, फण्या जादा ठेवल्यामुळे वादी कमी होत आहे. तर महत्त्वाचा पॉईंट काय आहे, ह्या दोन फण्या काढल्यामुळे वजन किती भेटलं आपल्याला, तीसच भेटलं, बारा फण्या ठेवून बी तीस भेटलं. परंतु बारा फण्या ठेवून बारकी वादी करून दहा रुपये बारा रुपये किलो माल विकला तर एका बंच बारा त्रिक छत्तीस किंवा दहा त्रिक तीनशे, आणि हाच माल तीस किलो वजन आणि जर समजा वीस रुपये गेला, किती झालं सहाशे रुपये.
तीनशे सहाशे
मग तीनशे जादा का सहाशे जादा?
सहाशे.
हां, तर हे ह्याच्यामध्ये फ्रूट केअरमध्ये हे ध्यान ठेवायचं आहे की नऊ फण्याच्या वर फण्या ठेवायची नाही त्या. आता हे आपण दोन फण्या काढल्या, आता इथं दोन केळं का ठेवले. महत्त्वाचा पॉईंट हे काय की ज्यावेळेस झाड ह्या आपल्या पिल्लांना सांभाळतं किंवा पोरांना सांभाळतं तर त्याला माहीत असतं की मला इथं ह्यांना पोचायचं आहे किंवा ह्यांना अन्न पोचवायचं आहे. जर समजा आपण हे दोन केळं नाही ठेवले तर अन्न काय करतं, ह्या वरच्या आठ फण्याला जादा देतं, ही बारकी फणी जी आहे खालची ह्याला कमी देतं.
कमी देतं. का तर हे खाली आहे, याला कमी, मग ही वरची जादा घेतात, तर ती झाड हितवर पोचत जातं पण ह्याला कमी भेटतं. हे दोन केळं जर ज्यावेळेस ठेवले तर झाड ऑटोमॅटिक हितवर जादा पाठवतं, तर हे फणी ह्याच्याबरोबर सेम वाढते. हे एक केळ काठवायचं. आता आता आपण इकडे एक केळ ठेवलेला आहे, तर हे केळ जे आहे इथून ज्यावेळेस आपण पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, ज्यावेळेस इथून आपण कमळ मोडतो, हे दंडाखालनं सडत जातो वर. आता हे सडत गेल्यामुळं झाड असं वरनं आत पोकळून जातं, झाड खराब होऊन जातं. हे एक केळ काय करतं, इथं वर दंडाला सडू देतं. हे केळ अजिबात वर जे आलेली सड आहे त्याला वर जाऊ देत नाही. म्हणजे याचं काम हे करत आहे, याचं काम वरून येणारं अन्न करत आहे. तर यासाठी दोन केळ इथं ठेवा आणि एक केळ इथं ठेवा. त्याच्यानंतर मग ज्यावेळेस तुमचं हे फ्रूट केअर होईल याच्यावर आता याला एकतर असं वडून बांधायचं आपल्याला झाडाकडं. विषय काय आहे, ज्यावेळेस फ्रूट केअर होतं, आता बॅग नसेल, बॅग पण लावतात. आता आता सध्या ह्या पावसाळ्यामध्ये गरज पण नाही. ज्यावेळेस थंडी जास्त असते, चिलिंग येऊ नये, चिलिंग जास्त येते ह्या केळाच्या सालीमध्ये काय होतं, लाल जखम होऊन जाते. तर चिलिंग येऊ नये म्हणून थंडीमध्ये आपण काय करतो, न्यूजपेपर लावतो आणि त्याच्यावरनं बॅग चढवतो. आता पावसाळा आहे, वातावरण चांगलं आहे, क्लायमेट चांगलं आहे, तर याला फक्त काय करायचं, पहिल्या दहा दिवसामध्ये जे बंच निघले त्याला पांढरा धागा घ्यायचा, दोरा, आता ज्याला आपण म्हणतो टॅगिंग थोडक्यात, म्हणजे आपल्याला ओळखू आलं पाहिजे कुठला माल कुठल्या तारखेला आलेला आहे, कुठल्या बागेला म्हणजे कुठल्या झाडाला नव्वद दिवस पूर्ण झाले. हार्वेस्टिंगला आपल्याला आलेलं आपल्याला कसं कळणार, आपल्याजवळ रेकॉर्ड मेंटेन पाहिजे की आज आपला हा पाच हजार झाडाचा बगीचा आहे, तर पण पाच हजार जागेचा भाडा बगीचा आहे, परंतु त्याच्यामध्ये किती फ्रूट केअर कुठल्या तारखेला, दहा प्रत्येक दहा दिवसाला एक धागा आपल्याला चेंज करायचा, त्याला ते आपण काय म्हणतो टॅगिंग. तर ह्याला एक दोरा इथं बांधून त्या झाडाकडे ओढून बांधायचं. एक तर टॅगिंग झालं, दुसरी गोष्ट झाडाचा बॅलन्स, झाड घडाचा बॅलन्स झाडाकडे झाला. आता ज्यावेळेस हवा येते, जर हे झाड ज्यावेळेस भरलेलं असतं, वजन जास्त असतं, त्यावेळेस काय करतं, हवा झाड एकीकडे हलतं, घड एकीकडे हलतो, त्याच्यामुळे झाड पडायची जास्त चान्सेस, जास्त झाडं मोडतात. तर त्यासाठी हे असं एकतर वडून बांधायचं. हे वडून बांधल्यामुळं हे दोन्ही झाडाचा जीव एक झाला. आता हवा किती जरी आली तर झाड बी आणि ते घड बी दोघे बी एक संघ हलतात, त्यामुळं मोडायचा विषय नाही. म्हणून हे बांधल्यामुळं एकतर टॅगिंग झालं, म्हणजे झाड ओळखू आलं आपल्या पांढरा धागा आपण एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट पण बांधला, दहा ऑगस्टपासून लाल धागा, परत वीस ऑगस्टपासून पुढे हिरवा धागा, असं म्हणजे प्रत्येक दहा दिवसाला बागेमध्ये टॅगिंग करायचं आपल्याला. का तर ज्यावेळेस व्यापारी येतो तर आपल्याजवळ रेकॉर्ड मेंटेन पाहिजे, काय की बाबा एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टमधलं म्हणजे तीन नव्वद दिवसानंतर आपण जसं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, एक नोव्हेंबरला आपल्याजवळ माल किती आहे, दोन हजार झाडं पाच हजार झाडामध्ये आपल्याजवळ पांढऱ्या धाग्याचे आहेत, हिरव्या धाग्याचे दो दीड हजार झाड लाल धाग्याचे आहेत. तर हे टॅगिंग करणे गरजेचं आहे. तर एक्सपोर्ट करताना ह्या गोष्टी फ्रूट केअर लक्षात ठेवायचं आहे, बड इंजेक्शन लक्षात ठेवायचं आहे, बॅगिंग आणि टॅगिंग ह्या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर त्यावेळेस ह्या असा ह्या प्रकारे आपण जर असं केलं तर आपली माल एक्सपोर्ट होऊ शकतो.